गेल्या काही दिवसांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे हे महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून नाराज असून ते भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र या चर्चेला अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषद घेत पूर्णविराम दिला. मी कोणताही पक्ष प्रवेश करणार नाही, माझ्याशी कोण कोणीही चर्चा केलेली नाही, असं दानवे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पदं येत असतात, जात असतात, मात्र मी बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे, त्यामुळे पक्षातच राहणार. पक्षप्रवेशाबाबत खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत, असा आरोप दानवे यांनी केला आहे.
माझ्याशी कोणी संपर्क न करता माझ्या प्रवेशाविषयी बोललो. खरं तर मी काही संपादकांशी सुद्धा बोललेलो आहे. मी तर आता या चॅनलवर मानहानीचा दावा दाखल करणार आहे. कारण अशा खोटारड्या बातम्या तुमचे न्यूज चॅनल चालवण्यासाठी, तुमच्या टी आर पीसाठी, कारण मी तीस वर्ष जुना शिवसेनेचा काम करणारा शिवसैनिक आहे, बाळासाहेबांच्या विचाराने लढणार आहे, नुसतं काम करणार नाही तर लढणार आहे. पदं येत असतात, पदं जात असतात, हे मी सुद्धा अनुभवलेलं आहे. मी मी पार गटप्रमुखापासून तर आता विरोधी पक्षनेत्यापर्यंत जबाबदारी पार पाडणारा शिवसैनिक आहे. आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं राजकीय जीवनाशी खेळ असतात. मला एकदा स्पष्ट सांगायचं की भारतीय जनता पार्टीचे दलाल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घुसलेले, ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या चॅनलने अशा बातम्या लावल्या ह्या चुकीच्या, खोट्या, माझी मानहानी करणार आहे.